Welcome back to new vlog. New vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आता सकाळ झालेली आहे, सकाळचे वाजलेले आहेत 8:30. थोडं उशीर झाला रात्री झोपायला आणि त्यामुळं आज उशिरा उठले मी. आणि माझ्या पाठी क्रियांश पण उठलेला आहे. तो सध्या त्याचे व्हिडिओ बघत बसला आहे. उठला उठला थोडासा रडत होता तो, कारण कसं तिथं उठलं उठलं त्याची दिदी दादा आजूबाजूला असायचे ना, तर आज तसं काहीच नव्हतं, त्यामुळं तो उठलं उठलं थोडं रडायला लागलेला होता. गणेश अजून झोपलेलेच आहेत, ते अजून उठलेले नाही आहे. आता सगळं आवरायचं आहे. काल प्रवासावरून आला होता, बॅग वगैरे तशाच आहेत, ते बॅग सगळे अनपॅक करायचे, जे जे सामान आहे जिथे तिथे ठेवायचं आहे. घरातलं पण काही भाजी वगैरे जे नाही आहे ते आणायचं आहे. आता आज आम्ही तेच करणार आहे, बाकी सगळं घरातलं बघून घेणार आहे. आणि चला मग, आणि मी सुरुवात केली आहे सकाळची ब्लॅक टीने. माझं आवरून झालेलं आहे आता आणि क्रियांशला पण खाऊ घालून झालेलं आहे. मी पण थोडासा बघितलं आहे. पण आत्ता हे उठले की जो कालचा vlog होता तो एडिट केला, त्यांनीच एडिट केला आणि आता अपलोड केला आहे. है ना?
कहाँ से आते हैं ये लोग?
कोण कैसे लोग? क्रियांशचं चाललंय खेळणं, एकटंच एकटंच खेळते.
आता कोण नाही त्याला.
कोण नाही आता बालाला आमच्या नाना मन्ना. एकटा एकटा आता चाललाय खेळणं तर चालू आहे.
असं
आता खाऊ घालून झालंय. मला आता बाकीचं घर वगैरे सगळं आवरून घेते. काल फक्त झाडू मारला होता, बाकीचं आवरून आज ते बॅगमधले पण कपडे वगैरे सगळे लावून घेते. आणि भाजी आणायची,
भाजी सगळंच आणायचं आहे आज.
पीठ पण थोडंसं थोडंसं आहे, आणू.
पीठ किती आहे दळायला? मग ते पण आणून टाकू. आज सगळं आवरून तुझं घरातलं मोकळं करू.
चालतं ना.
झालं. क्रियांश सकाळ खेळू लागलाय. पिऊ दिदी आलेली आहे. घरचं वातावरण बघू शकता, काय हाल करून ठेवलं घरचं. आणि तो कुठं आहे तुझं ते प्लांट? दीपून जाताना ना आम्ही सुट्टी करताना एक कांद्याची एक तुकडा टाकला होता.
तुकडा नाही, ते उगवला होता ना म्हणून मी टाकला होता.
थोडस हलकंसं उगवलेलं होतं, हलकंसं उगवलेलं होतं, छोटंसं असं मोड फुटल्यासारखं झालेलं होतं. तर त्याला एक कुंडा होती आमची, त्या कुंड्यात बाजूला ठेवलं होतं.
काय झालं?
अरे ते पूर्णपणे ना आता पूर्ण उगून झाड पूर्ण म्हणजे कांद्याची पात बघा तुम्ही दाखवतो. <laughs> छान कांद्याची पात आली बघा, आहे का? आहे का नाही मस्त? आणि एवढं सगळं झालं पण एवढ्यात आमची तुळशी मात्र वाळून गेली राव, तुळशी मात्र वाळून गेली. काय ते आता कांद्याची पात जेवताना काढून खाणार आहे मी मस्त जेवताना.
हा, ते खायची ना अजून, उगवायचे, उगवू द्या.
हा उगवलं ना अजून किती उगवते?
ते अजून मी ह्याच्यासाठी टाकलं होतं. आता असंच मी थोडं काय काय टाकणार ते ह्याच्यामध्ये उगवत होते.
कशासाठी? कशात?
मी हळदीचं पाणी टाकलं ना ते आयुर्वेदिक असतं, त्याने माती खराब जरी झाली ना नीट होती. आता आपली तुळस
मग तुळशी, तुळस कशाला? तुळस वाळून गेले की काय?
तुळस आता वाळून गेली हा. आता ही तुळस वाळून गेली बघा. आता बघा 2-4 दिवसांनी परत ही नॉर्मल होणार.
तुळस वाळून गेले.
त्याला मी हळदीचं पाणी टाकलं आता.
होय, तुळस वाळून गेले.
हा पूर्ण वाळून गेली होती, आता वाळून गेली.
तर मित्रांनो आता मी फ्रेश झालो आहे, आंघोळ वगैरे करून पूर्णपणे फ्रेश झालेलो आहे. तर आता नाश्त्यासाठी दीपूनं काय केलं दाखवतो तुम्हाला. दीपूनं केलं आहे पोहे, कांदा पोहे, बस एवढंच आहे. अजून काही सामान वगैरे आणायचं, सगळं भाजीपाला वगैरे आणायचं आहे, काही नाही आणलं त्यामुळं. चला आता एक प्रॉब्लेम झाला परत, चार्जिंगच होईना मोबाईल.
आयफोन कस काय?
हां काय माहित, मला तर लावलो तेवढंच आहे, 24%च आहे.
पण काल check केलं नाही.
काल तर झालं की आल्यावर फोन लावल्यावर, पण आता होईना, काय प्रॉब्लेम बघावं लागेल. आत्ताचा खूप वेगळा झाला. शेवटी आम्ही फसलोच आयफोनच्या ह्याच्यामध्ये, कारण हा काय तर डिट्टो डिट्टो दिसतो पूर्ण, काही वाटत नाही की आयफोन नाही आहे, आयफोनचा चार्जर अडॅप्टर नाही आहे म्हणून, सगळं हाय तसं आहे. पण हा निघाला फेक आयफोनचा अडॅप्टर. तरी पण मला डाऊट आलाच होता, तरी एक मित्र होता ना, तो माझा मित्र असल्यामुळं मी विश्वास ठेवून घेतला. तरी पण हा अडॅप्टर चुकीचे निघाला, डुप्लिकेट आहे, दुसऱ्या कंपनीचा अडॅप्टर निघाला तो. तर आता त्याला फोन करून बोललो तर ठीक आहे बोललाय तो, हाय तसं पॅक करून ठेवू, पैसे वापस देतो तुला आणि अडॅप्टर पाठवून दे बोलला मला. ठीक आहे म्हणलं. मग मी आता जाईल मी दुसरं नवीन अडॅप्टर आणायला ओरिजिनल स्टोअरमध्ये, का तिथे 1700-1800ला अडॅप्टर भेटेल, तिथं जाऊन बघून त्या ओरिजिनल अडॅप्टर आणतो. चला आता जाऊ म्हणून आता अडॅप्टर आणायला. मित्रांनो खूप इकडे तिकडे फिरलो, मित्राकडे इकडे वगैरे बघितलं, एकाकडे निघालं, पण ते USB type ते जुनावाला आयफोन एसचं चार्जर होतं, पण ते आपल्याला बसत नव्हता. मग दुसऱ्याकडे बघितलं, त्याकडे पण नव्हता. मग शेवटी फायनली आपल्याला घ्यावाच लागला. तर आता आपण SS मोबाईलमधून घेतलेलं आहे इथं हडपसरला, 1900 रुपयाला बसलेला, 1 वर्षाची वॉरंटी बसलेली आहे. तर चला मग बघू आता, हे तर बघितलं आता याला 1 वर्षाची वॉरंटी 1900 रुपये, ठीक आहे. तर फायनली नवीन घ्यावंच लागलं शेवटी, काही ऑप्शनच नव्हता. चला जाऊया आता घरी. दीपू आता काय आधीच सांगितले होते तिथं, पण मी थोडंसं टाळत होतो, कुठे निघेल का, कोणाकडे ते भेटतंय का. तर एक भेटलो होता, पण ते होता, पण ते जुनं ते 15 वॅटचं असलेलं चार्जिंग होतं, पण त्याला आपलं केबल नाही बसत होतं, त्यामुळं चेंज केलेलं आहे. बघू आता जाऊ घरी.
आता मगाशीच गणेश आले, चार्जर घेऊन आलेले आहेत. मी अगोदरच म्हणत होते त्यांना, सोलापूरला असतानाच म्हणत होते की आपण ॲडॅप्टर घेऊया, कारण आयफोन बरोबर ॲडॅप्टर तर भेटतच नाही. ॲडॅप्टर आपण तिथूनच घेऊ आणि check करून काही प्रॉब्लेम आला तर तिथेच आपण लगेच देऊया. पण नाही, ते म्हणले आपण येताना घेऊ. तर काल आणलं आणि आज असा प्रॉब्लेम आला आणि check केलं तर ते काय म्हणतात आयफोनचं ॲडॅप्टर नव्हतं, डुप्लिकेट होतं. तर चहा करते, त्यांच्यासाठी ठेवला आहे ब्लॅक टी. मी काय ब्लॅक टी एकदाच पिते, सारखं सारखं पित नाही. क्रियांश आमचा कालचा म्हणजे सोलापूरचा vlog बघत बसलाय तो. त्याला पप्पाला बघायला खूप आवडतं. त्याचं चाललंय. <laughs> काय खातोय? काय काय काय? तर अशी मस्ती चालली. आता मी माझ्यासाठी पण चहा बनवून घेणार आहे. आज दिवस थोडंसं आवरलं आणि मला कपडे धुवायचे होते आज खरं म्हणजे, जे प्रवासातले होते ते मी साईडला काढून ठेवले, पण ते काही धुणं झालंच नाही मला. मग ते साईडला ठेवलेलं आहेत, ते बघू उद्याच मी वॉश करेन. माझा चहा इथं बनतोय आता आणि हा यांचा चहा हा देते यांना. हे घ्या, हा झाला माझा चहा. मी पण आमचा जो सिद्धेश्वरचा vlog आहे, सिद्धेश्वरला आम्ही सगळेजण गेलो होतो, तो vlog क्रियांश बघत बसला, किती लक्ष देऊन बघत बसलाय पूर्ण vlog त्यांनी न चुकता, कारण त्या व्लॉगमध्ये सगळेजण आहेत. त्याचा भाग्येश दादा आहे, ओम आहे, ओम दादा आहे, तंगी दीदी आहे, काकू काका सगळे आहेत ना, त्यामुळे तेवढं लक्ष देऊन बघते, कारण त्यांनी तिथं खूप एन्जॉय केलं है ना, खूप एन्जॉय केला ना सोलापूर. कुठं फिरायला जाऊ परत नंतर जाऊ हा, 2 दिवसांनी जाऊ. ते बघ शिवकाका, ते बघ पाठीमागे. आ शिवकाका, शिवकाका आवडतात तुला? आवडतात. खूप एन्जॉय केला त्यांनी तिथे असताना सगळ्यांबरोबर. सगळे एकत्र असल्यानंतर मज्जा येते ना, खरंच खूप मज्जा येते.
चल दे पिशवी. कुठल्या देतो?
कुठली ही पाहिजे, ही पाहिजे का ही पाहिजे? सामान केवढं आणणार आहे त्यावर.
ही दे डीमार्टची दे. तर मित्रांनो आता जाऊन मी भाजीपाला घेऊन येतो. काही नाही आहे भाजी आल्यापासून आता सगळं A to Z गोष्टी घेऊन यायच्यात, तो मी घेऊन घेतो.
8 वाजता,
हा का?
8 वाजता, 7:30 7:45 झाले.
हा मग आताच फ्रेश येते, 7लाच फ्रेश येते, आणून लावते, 6, 5, 6 वाजता आणून लावते. सकाळी गेलो फ्रेश नाही मिळणार, आत्ताच आपल्या इथलं मग यार्डमधून घेऊन येतात ते मंडईतून. तर आत्ताच जातो.
दूध पण
दूध पण आणायचं. ठीक आहे चालेल. दूध अजून किती? एकच अर्धा लिटर का 1 लिटर?
अर्धा एक चालेल.
तर मित्रांनो, आत्ता भाजीपाला आठवड्याभरचं सामान आणलंय सगळं मंडईतून सगळं. तर टोटल एवढं महाग झालेलं आहे ना, तुला खरं सांगतो.
मग सगळा एवढा कशाला आणत बस, थोडं आणायचं.
एवढं म्हणजे आता आठवड्याभरचं पूर्ण तेवढंच आणलं ना, तर आता काहीच नव्हतं ना, तर सगळं मिळून 350 रुपयाचा आठवड्याचं फक्त भाजीपाला झालेला आहे.
पण परत मी घेतलं असतं. मला वाटलं 500 रुपये.
500 होईल ते पण हळूहळू आता होईल, पण काही सांगता येत नाही. आधी आमचं 150 मध्ये, 150 वरून 200, 200 वरून 250, आता तर डायरेक्ट 350. आठवड्याचं हे भाजीपाल्याचं सामान आहे, फक्त भाजीपाला भरलेलं मंडईचं, बाकीचं काहीच नाही. आता या काय ताप झालाय तो आता काय हे वेळ आहे का आता बघा.
हे घे, पप्पा चिप्स आणले तुला, हे घे.
हो, आत्ताच धुणं धुते, रात्रीचे वाजले 8:30 वाजता धुणं धुते ना, काय सांगावं याला, हे धुणं धुवाची वेळ आहे का?
तू धर आणि स्ट्रॉबेरी. हा नाही ते बा ओले कपडे कसेच ठेवू का?
मग सकाळपासून काय होतं, दुपारी पण खाल्लं असतं ना, दुपारी पण झालं असतं तुझं खाऊन झाल्यानंतर.
सकाळपासून माझं होतं. काय दुपारी?
हे वेळ आहे का धुवायचं?
दुपारी हे आणि तो झोपला होता.
आणि आता ते वाळेल तर काय, काय तर गोष्टी बाहेर असं अगं चांगलं नसतं बाहेर, रात्रीचं कपडे बाहेर असं निगेटिव्हिटी असतं.
नाही ठेवून ठेव, असं टाकायचं बाहेर इथं बाय.
कितींदा सांगितलं मी तुला, तुला मज्जा वाटते सगळ्या गोष्टी.
आपल्या हिशोबाने हे माणूस मला असलं काय नसतं दीपी, असलं काय नसतं, असलं काय मानू नको.
हा, असलं काय तू लय येडी.
आणि मधनं निगेटिव्ह
मा तू कोणाला पण विचार, निगेटिव्हिटी असतं.
कुठे नसतात माहिती? कुठे असतं? आता म्हणलं तर खरं भाजी आणली, पण काय भाजी आणली मी पण बघते एवढी. याच्यामध्ये काय बटाटे, टोमॅटो आहेत, फ्लॉवर, कढीपत्ता, शिमला मिर्च, लसूण, वांगी वगैरे. ठीक आहे. आणि यामध्ये तर पूर्ण पालेभाज्या दिसतात आहे. काय पाहिजे तुला? मेथी आहे, शेपू आहे, कोथिंबीर आहे, तांदूळ आहे. ठीक, एवढ्या 4 भाज्या आहेत. इकडे आहे मिरची, भेंडी, मिरची आणि हा मुळा आणला आहे. तर आता मी काय करणार आहे, याच्यातले फक्त कांदे बटाटे साईडला काढणार आहे, लसूण, आणि बाकीचं निवडायला उद्या घेणार आहे, कारण आता वाजलेत 9. आणि क्रियांशला लागली असेल भूक. हे बघा आलाय तो, त्याला आता खाऊ घालून घेणार आहे. काय झालं? हे ठेवतो तिकडे. काय देऊ तुला? काहीतरी देऊ.
काय झालं, थंडी लय आहे?
थंडी आहे.
भरपूर थंडी आहे, भरपूर. आता क्रियांश खातोय त्याचं खाऊ.
संपत आलं, संपला एक चमचा.
हा झालं, त्याचं संपत आलाय ते झालं.
हा द्यायचे सगळे द्यायचे.
ओ काय अच्छा, तुला काय दिसतं ते पाहिजे होय.
हो पिंक कलर गाडी दे. हा
<laughs> पिंक कलर तिथं आहे बघ खाली. तुझं रोल कुठे तिथं? तिथं स्प्रिंग.
एवढं खा मग जा, नाही तर ए पप्पा ओरडतो.
तेवढं खावा पटकन पटकन खावा तेवढं. तर मित्रांनो आम्ही जेवायला बसलेलो आहे. दीपू पण, दीपूला खूपच थंडी वाजवायला लागली, का माहीत नाही तिला. जेवायला मी दूध, चपाती, साखर, कारण मला थोडंसं पित्ताचा त्रास होतोय म्हणून.
थंड दूध आहे ते, थंड दूध.
दीपूला, दीपू तू काय घेतले? चिवडा तर आहे.
मी टोमॅटोच साधा करून घेतलाय पुरा,
आज त्याला असला साधं करून घेतले आहे का टमाटो, थोडीशी चटणी वगैरे.
तेल ते टाकून.
एवढं थंडीत पण तिनं ते खाऊ लागली आहे. ठीक आहे, तिला खाऊ वाटायला म्हणून खाऊ दे.
काय खाऊ लागली.
आमच्या क्रियांश बसलाय. हाय कर. जेवण केलं का विचार केला? तो केलाय जेवण मस्त आपलं. तो मोबाईल बघत बसला, तोवर आम्ही खाऊन घेतो. तर आजचा दिवस अशा पद्धतीनं होता.
आणि आजचा vlog आपण इथेच एंड करूया आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत
तो नाही काय बोलणार तुझं, तो बोल.
ना बाय
तोपर्यंत बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगला. धन्यवाद.
बाय.
चला चला जेवण करू. काय चिवडा वगैरे काय चाललंय तुझं?